तर राज्यातल्या ड्रग्जच्या फैलावाला केंद्र आणि राज्य सरकार जबाबदार आहे अशी टीकाही Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंनी केली आहे. ड्रग्जच्या विरोधातल्या धाडी गेल्या दहा वर्षात बंद झाल्या आणि त्यामुळे ड्रग्जचा फैलाव थेट शाळांपर्यंत, मुलांपर्यंत पोहोचला असाही आरोप त्यांनी केलाय. मुंबई, ठाणे, नाशिक सारख्या शहरांमध्ये अंमली पदार्थ, विविध प्रकारचं ड्रग्ज सहज उपलब्ध आहे. ठाण्यात नुकतंच साडेपाच कोटींचं मॅन्डेक्स पकडण्यात आले. साताऱ्यात ड्रग्जची फॅक्टरी डेप्युटी सीएमच्या दारात पकडली. मुंबईत काल पावणे तीन कोटींचं ड्रग्ज पकडलं. हे चित्र या महाराष्ट्रात यापूर्वी कधीच नव्हतं. मुख्यमंत्री सर्वांना उठसूट क्लीन चिट देत सुटलेत अशी टीका त्यांनी केली आहे.
लोक धुरंधरवर या सिनेमावर चर्चा करतात, त्यातल्या एकंदरीत वातावरणावर चर्चा करतायत. मग मुंबईत रेहमान ड डकैत कोण आहे किंवा धुरंधर कोण आहे? आपण दोघे या राज्याच्या राजकारणातले धुरंधर आहात.
पाब्लो एस्कोबार पण शोधला पाहिजे.
हा शोधला पाहिजे. मी तुम्हाला तेच सांगतोय की आज मुंबई, ठाणे, नाशिक सारख्या शहरामध्ये अंमली पदार्थ म्हणजे ड्रग्स, विविध प्रकारचं ड्रग्स सहज उपलब्ध आहे. ठाण्यामध्ये परवा साडेपाच कोटीचं मॅन्ड्रेक्स पकडलं ठाण्यात. साताऱ्यामध्ये ड्रग्सची फॅक्टरी डेप्युटी सी एमच्या दारात पकडली. मुंबईमध्ये काल पावणे तीन कोटीचं ड्रग्स पकडलं. हे चित्र या महाराष्ट्रात यापूर्वी कधीच नव्हतं. आणि हे सगळं ड्रग्स गुजरातच्या मार्गे, मुंद्रा पोर्ट जे अडाणींचं आहे, हे चित्र तुम्हाला महानगरपालिका आहे, प्रत्येक ठिकाणी महानगरपालिका आहे, हे चित्र गंभीर नाही का?
ह्याचा ह्या सगळ्या गोष्टींचा महानगरपालिकांशी संबंध काही नाही. पहिली एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण. याला केंद्र आणि राज्य म्हणजे या ज्या प्रकारच्या ड्रग्सच्या विरोधातल्या ज्या धाडी या गेल्या दहा वर्षामध्ये बंद झाल्यात आणि साधारणपणे शाळांपर्यंत हा ड्रग्ज हा प्रकार आता मुलांपर्यंत यायला लागलेला आहे.
शाळेच्या बाहेरच्या पानटपरीवर ड्रग्स मिळत आहे.
आणि आणि आपण जर समजा आपण त्याच्या सगळ्या गोष्टींचं जर नीट त्याचं ॲनालिसिस केलं तर राजकारणामध्ये वाढलेला पैसा आणि रस्त्यावरती आलेला ड्रग्ज याचा एकमेकांशी काय संबंध आहे तो पण मला असं वाटतं जुळून पाहायला पाहिजे. कारण एवढा राजकारणामध्ये ज्या प्रकारच्या निवडणुकांवरचा खर्च आणि सगळ्याच गोष्टी ज्या प्रकारे होत आहेत आणि ज्या प्रकारे ड्रग्ज रस्त्यावरती येत आहेत आणि त्याच्यावरती कोण बस हे व्यवहार करतं ह्याच्यावरती कुठच्याही प्रकारच्या धाडी किंवा त्याच्यावरती कुठचीही बंधनं येत नाही आहेत, हे काय आहे हे मला असं वाटतं केंद्र आणि राज्य सरकारला विचारणं गरजेचं आहे.
नाही, उठसूट मुख्यमंत्री सगळ्यांना क्लीन चिट देत सुटलेत. साताऱ्यामध्ये एवढी कारवाई झाल्यानंतर निदान ती फॅक्टरी आहे तरी कोणाची हे तर सांगा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.